आपण बघू शकता, ह्या ज्या पावडरच्या गोळ्या आहेत, अशा पद्धतीची गोळी आहे ती आपल्या पावडरपासून बनते आणि ही सिंथेटिक असते.
हं, हं. हं. अच्छा.
सिंथेटिक याचा अर्थ की याच्यामध्ये नॉर्मली कार्बन, ऑक्सिजन आणि हायड्रोजन अशा तीन गोष्टी असतात ज्याच्या फॉर्म्युल्याने बनलं जातं.
हं, हं, हं.
म्हणून आपण जर बघितलं तर कापूर जाळल्यानंतर आपल्याला जो काळी जी काही त्याच्यामधून वाफ निघते तो कार्बन असतो.
पटकन त्याची हां. वाफ. हां.
सो ॲक्च्युली तसं सांगायला गेलं तर जर तुमच्या कापूरमधून जळताना जर खूप काळा धूर निघत असेल तर तो ॲक्च्युली जास्त प्युअर आहे असं मानलं जातं.
अच्छा.
पण आपल्याला हां, ते जास्त प्युअरिटी असते, पण आपल्याला हे माहिती नसल्यामुळे आपण बोलतो की खूप धूर निघतो आहे, मग याच्यामध्ये प्युअरिटी नाही आहे.
अच्छा, जेवढं काळं निघेल तेवढं प्युरिटी जास्त. अच्छा. अच्छा, अच्छा. हां.
ॲक्च्युली जे मार्केटमध्ये स्मोकलेस म्हणून काही कापूर असतात, ज्याच्यामधून स्मोकच येत नाही, काही धूरच निघत नाही, असे पण आहेत.
हां, हां.
ते कापूर 100% हे अनप्युअर आहेत, कारण ते जे आहे ते एका वेगळ्या मटेरियलपासून बनवलेले असतात.
अच्छा. हां. अच्छा. प्रोसेसने बनवलं. हां, हां, हां.
तर ती जी पावडर असते तिला हेक्झामाइन पावडर बोलतात. काही लोकांना माहिती नाही.
अच्छा, अशा पण मार्केटमध्ये अवेलेबल आहेत.
हां, असे पण स्मोकलेस म्हणून कापूर जे विकले जातात हे हेक्झामाइनने बनवले.
ओके. हां, हां, हां.